रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी सजली अयोध्या नगरी. राम मंदिराची पहिली झलक खास Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. राम मंदिराच्या निमंत्रणावरून राऊत आणि राणेंमध्ये जुंपली. स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजपचं काय योगदान, राऊतांचा सवाल, तर उद्धव ठाकरेंचा अयोध्येशी संबंध काय, राणेंचं प्रत्युत्तर. आम्ही पळपुटे नाही, तुम्ही रण रणछोडदास. राम मंदिराच्या मुद्द्यावरून संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. कोण महाजन? मी फक्त प्रमोद महाजन यांनाच ओळखतो, राऊतांचा गिरीश महाजनांवर पलटवार. भारत जोडो नंतर चौदा जानेवारीपासून भारत न्यास यात्रा, राहुल गांधी करणार मणिपूर ते मुंबई प्रवास. नागपूरमध्ये उद्या काँग्रेसची महारॅली, काँग्रेसच्या है तय्यार हम महारॅलीची जोरदार तयारी. आणि किल्ले शिवनेरीवरून अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये निघाला शेतकरी आक्रोश मोर्चा. पुण्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत होणार सांगता.